जय शिवराय भावन, स्वागत आहे आजच्या या नव्या ब्लॉगमध्ये. मी तुम्हाला नवीन कपडे घातलेले दिसत असतात आणि माझ्या हातात हे आहे निकाल माझा. मी तुम्हाला माझा निकाल दाखवतो, कारण की बऱ्याच जणांना वाटत होतं मी ब्लॉगच करतो नुसता, पण ही माझा प्रथम क्रमांक आला आहे. अभिनंदन. शाळेतून मला पडले ती ह्याच्यावर टक्केवारी नाही, मला पडले ती 94%. तुम्ही बघू शकता, एवन सगळा माझा वर्गात पहिला. आता हे माझा निकाल आहे आणि मावशी सगळी आलेली आहेत आणि निकाल माझा ठेवला पाहिजे. आणि घरात मावशी काकाई सगळी आलेली आहे. मावशी काकाई पप्पा इथे बसल्या तयार आणि माझ्या हातात माझा निकाल आहे. झाल्यात तयार. दिदी तोंड बिंड बांधती या आणि इकडं इकडं मावशीच्या पुरी पण थांबल्यात, मी तुम्हाला त्या पण दाखवतो. हे आहे त्या मावशीच्या पुरी दोन्ही, त्यांना तिसरी दिदी नाही आणली. आणि आम्ही चाललोय मामाकडं, मामाकडे चाललोय आम्ही. ही निलमी वाशी तोंड लपवती, तिचं तोंड घाण आहे. <laughs> दीदी मी पायल दीदी आहे ह्या गाडीवर. आम्ही आमची हायाबुसा काढली, तिकडे ती जाणार आहेत त्या गाडीत. माझा दरवेळेसचा लुक घेतलाय आता. आणि सगळी तर ही मम्मी ही आहेत. हे पायल दिदी बाहेर ये, आपण जायचंय तिघं. पप्पा गोगलच्या दुकानापाशी थांबवा, पैसे देऊन ठेवा की दीदी पैसे. पण आहे तिने तोंड बांधले आता. मावशी ही आणि मम्मी सेम सेम आहे त्या मम्मी आणि मावशी ह्या रिक्षात येते. आता आम्ही चाललोय. चल दीदी आपल्या पुढे जायला. पैसे द्यायचे पैसे. आम्ही आमच्या हायाबुसा तिघं चाललोय पुढं, बहीण भाऊ आम्ही तिघं. दिदी पुढं गाडी चालवते, मागं पाय बसली. आता रस्त्यापाशी आलोय आम्ही. वाऱ्याचा आवाज येत असेल म्हणून मी मोठ्यानं बोलतोय. या आता लागलोय आम्ही रस्त्याला, आम्ही पुढं चाललोय. आम्हाला गोगल ही घ्यायचा या, टोपी पण घ्यायची. मी डोक्याला आता पप्पांचा फाड्या बांधून चाललोय. आम्ही परत नागेवाडीच्या आलोय पुढं, म्हणजे पुढं नाही इथं पासच करतोय. आता त्यांची इशा झाली आहे. आता घाट चढायला सुरुवात केली आहे. बोदेवाडीचा घाट, नागवाडीचा घाट, डिस्कळचा घाट, चिंचणीचा घाट, कशाचा पण घाट म्हणू शकता तुम्ही याला, कारण की ज्या गावची माणसं आहेत ती गावची ते स्वतःचा घाट सांगते ती या. आणि आता आम्ही घाट चढायला सुरुवात केली आहे. दीदीचा स्टोल मध्ये मध्ये करतोय. आणि तुम्हाला वाटत असेल मी स्टँडनं व्हिडिओ बनवतोय, मी पिकअप मधलं काचव लावायचं आणलं या, आणि तिने फार चुकून गाडी चालवते म्हणून आम्ही एवढं करतो. आता भेटू तिथं गेल्यावर घाटात आहे आता आम्ही तरी या. आणि तिथे स्टोरी सांग अगं, तिथे सांग. घाट संपलाय आता. आलोय चिंचणीच्या एरियात आलोय आम्ही. तिकडे चिंचणीची घरं बिरं दिसत नस. आलोय आता चिंचणी कशी घरही दिसत असतात तुम्हाला चिंचणीची. तुम्ही म्हणताल कुठं चाललंय? चिंचणी, चिंचणीच्या तिथं आलोय. तिथं त्यांची कमान, ती कामाची बघून त्यांना कमान बनवली आहे. रस्ता चांगला आहे. आम्ही चाललोय आता. मागणं काय करतो?
आलोय आता डिस्कळ पशी. दीदीचा स्टॉप. सॉरी, पुढं घर दिसत असेल तुम्हाला. घर नाही तुम्हाला घर दिसत, तुम्हाला ढेकळं दिसते तिथली रानात. आलोय आता डिस्कळमध्ये. हे आहे डिस्कळ. भवन आहे इथं सत्संगचं. इथं पण आहे आमची सगळीकडे पाहुणे येते. पेट्रोल टाका. तर वळवून घेते ते. आलो आता पंपावर. जेसीबी भारी आहे छत्रपती शिवाजी मूर्ती आहे. माझ्याकडे इथं पैसे पप्पांना दिलेलं. आता दीदीकडे देतो. दरे दीदी. त्यांना विचार की टाकी फुल करा, किती रुपयात होईल ते सांगते. आता टाकतोय पेट्रोल. बाहेर आलो.
प्रसाद, अरे फोन नसतोय करायचं, करते ना.
झालंय आता पेट्रोल टाकून चाललोय आम्ही. आता ती काय माहिती कधी येते. आम्ही जातो पुढं मग. हो. कुठलं झाली गाडी पंक्चर झाली आता. भरतो हवा. मागचं चाक झालं पंक्चर. आपणच भरायचे असते. आता झालाय विषय, गाडी झाली पंक्चर.
पंक्चर काढायचं इथं कुठं?
आता हवा. हा, आली खाली बस.
ते आईस्क्रीम बिस्क्रीम दिसते ना इथं. असं सरळ जा.
टच करा टायर. आता भरली हवा, वळव. हा काय चल, हवा भरली, कळलं का? चालत चाललोय, चालत आम्ही चाललोय आता. दीदी गेली पुढं, नाव तिथं थांबले ती. पप्पाही पंक्चर काढली पाहिजे आम्हाला, नाहीतर पुढं जायचं घोटाळा होईल. चालली चालत आता.
पायल दीदी म्हणत असेल दिवस खराब झाला. रिक्षातच यायला पाहिजे. तो गाडीवाली पंक्चर झाली गाडी. आता पेट्रोल भरलं पण नव्हतं भरायला पाहिजे, पंक्चर झाली नसती गाडी. घरी वेळ गेला, आता पण वेळ गेला. इथं एकतर गॅरेज बंद आहे. चाललो दुसऱ्या साईडला. मम्मी ही बसले तर रिक्षात मागं. गॅरेजवर स्प्राईट माझा घेतलंय गाडी दिवस तर. स्प्राईट आता पावते. आता ते फोन आलाय, थांबा. ती त्या गाडीत होती, ती चालली ती या. आता आणि आम्ही थांबलोया. आमची हायाबुसा होती नी. तर आम्ही थांबलो. हो हो हो. अगं भंगारात जायचं.
येताना गाडी पप्पा म्हणतात मी घे.
कोण? हां.
अगं पप्पांनी सांगितलं.
ती तिथं काहीतरी तिथे सांगितलं असणार म्हणून तिला देणार आहेत आता गाडी. मी थांबलोय दुकानावर. दुकान झालंय आता गाडीचं काम. थांबे पाहिजे तिथे. ती गेले ती मगाशीच पुढं. आता आम्ही जातो पटापटा साप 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 निघून. आता खट्ट केली गाडीला, चेनला ऑइल बी करून नटबीट नवीन टाकलाय आणि चाललोय आता. चल तिथे घे दिली. आता लागलोय रस्त्याला. आता लय पुढं गेल्यावर भेटू, लय पुढं. आता फोनवर लय बोलणं ते आम्हाला पुढे, आम्ही त्यांना पुढे जायला लावलंय, आम्ही चाललोय मागणं. लयच मध्ये मध्ये सुरुवात केली आहे. ती बघायची कसली लय ताथवड्याचा घाट लय डेंजर घाट आहे. इकडं का नाही रात्रीचं लय दिवस कामाचं चोर माणसं. आता घाट संपल्यावर भेटू. उगं घाटात नाही बोललं तर आम्ही एकसारखं जातो तिघं पण. आणि मग रात्रीचा एकदम सांगतो ना घाट. किती वेळ झालं घाटात गाडी चालव मी तरी घाट काय संपायचं नाव घेणार. वाटतं भूत आम्हाला फिरून फिरून एकाच जागेवर आणतं या. हे गप्पे भिवू नका. फायनली एकदाचा ॲट the end घाट संपला या. खाली चाललोय आम्ही. लय मज्जा येते. The dangerous. घाट संपलाय वाटलं, पण ही आता मगासपासून परत चालू झालाय घाट. पुढं ताथवडा आलंय. तातवड्याचाच घाट आहे ह्यो. मोळ तातवडं घाट काय अजून संपला नाही.
तावडीला जवळजवळ फलटणमध्ये का तावडीत थांबले ती आम्हाला. रुपा तिकडे मागं आता लगेच पुढे जाऊन थांबले ती, पण आता आम्ही जाणार आहे. आम्ही काही काही घेत नाही बसणार, आपल्याला गॉगल आणि टोपीच घ्यायची पाहिजे. तर विचारू आपण कसं.
ते काय करते त्या?
कुठं?
माझ्यासारखं तर फास्ट आलं नाही मला.
चल.
माझा इगो हर्ट केलाय.
तुला म्हणलेलं तिचा इगो हार्ट झाल्यामुळे आता आम्ही कधी पण येते, आम्ही मामाच्या खाऊन पिऊन झोपी जातो आणि एकच आम्ही मामाच्या तिकडे जायचं आणि मटण खाल्लं. रात्री चाललोय आम्ही मामाच्या तिकडे. मित्रांनो, आम्ही रस्ता चुकलो येवायच. आम्ही माझ्या विश्वास ठेवून यांना इकडे गाडी घातली, पण विश्वासघात झालाय. भाऊ भाऊ करत इकडं आणलं. तरी सुद्धा विचारू आपण एकदा मामाचं नाव सांगून. आम्ही कुणाला फोन नाही केला, इगो हार्ट होईल आमचा, माहित नाही बीत नाही म्हणून. पण आता विचारायची गरजच आहे. पाणीमध्ये या रस्ता चुकलोय, पण आता आम्ही इकडून ट्राय करतो. इकडूनच या. आता विश्वास आहे माझ्या मला, इकडूनच. हे बघ, गाडी का नाही अशी जाण आणि हिथनं वर घे, घे हिथनं वर. अगं, पाय भिजवायचा विषय नाही तिथे. इथं किती खोल असू शकतं आपल्याला नाही माहिती. आपली गाडी बुड दिदे, पावर नाही आपल्या गाडीत एवढी. अगं, गाळात रवल गाडी. पाहिजे तिथे उतर तू माग. हा, इकडं, हा इकडं. डाब आता मी आता गाडी आमची निघली आहे. नाही, आपल्या ओळखीच नाही कोण. चला.
रस्ता कुठनं दुसरीकडून होता का?
चल चल, आता आता आहे बरोबर.
इकडनं यायला रे निघायला.
आता आहे बरोबर, चल तू. आता मला विश्वास आहे सगळा माझ्या. आता नाही तुम्हाला चुकवणार. हो वाटतं. चल चल, तू तू चल, वाईट जाऊन येऊ. नाही, it it भट्टी आहे. चल, इट भट्टी आहे की. हीच इट भट्टी, हीच हीच हीच. मी मामाच्या इकडे जाताना बघितलेली. हा बघ, त्यांची it आली. MH 11 passing होती. अहो दादा, इकडेच राहतात का आमचं मामा? अहो अहो दादा, कोण आहे का इथं? जाऊ दे, जा. ओय तिथे दमान तिथे. मित्रांनो, परिस्थिती बघा, परिस्थिती. तिथे थांब, फोटो काढू दे.
दुष्काळात तेरा नाही, दुष्काळात असलं पाणी म्हण की.
दुष्काळात असलं पाणी आमच्या मामाच तिकडं सगळ्या रस्त्यावर पाणी आहे. मामाकडे जाताना दरवेळेस कंडिशन असते, कारण की मामाच तिथं आहे कॅनल आणि कॅनलला तिथं 15 दिवस पाणी, 15 दिवस नसतं पाणी. त्याऐवजी कायम पाणीच असतं मामाच्या इथल्या कॅनलला. आणि आमच्यावर लय मोठा विषय झाला आता. किंवा आम्हाला रस्ता बराबर वाटतोय थोडा थोडा. मग पण वाटत होता थोडा थोडा, <laughs> चुकला. आता या रस्ते शेतकऱ्यांनी म्हणजे कॅनल ही मोठा तिकडून आहे, हे शेतकऱ्यांना आणलंय रानात पाणी छोटं छोटं. तर बघ, झाली गाडी.
गाडीच्या बोलायला का?
ए, तिथे व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू आहे. हो, तर पिक्चर पाहायला दिला 50 51 सेकंद झालं. मित्रांनो, आम्ही आमच्या मंजिलपर्यंत पोचलो या आणि आम्हाला लय आनंद झाला या, कारण की मामाचं घर आलं या.
अजून पोचलंय का नाही?
समोरचं घर मामाचं घर आहे आणि तुम्ही म्हणत असाल मामाचं घर साधं ओळख ना, पण आम्ही लय दिवसात मामाच्या घरी आलोय म्हणून आम्हाला
मंदिर मंदिर लांबनं दाखवायची तुमचं.
मंदिर आमची आम्हाला दिसना उन्हानं काय चांदण्या दिसते ते आता फक्त. चला हाया उसाची. नाही नाही, अजिबात नाही.
नाही, माझा हात लय गेला जरा.
अगं चल चल.
उतरतात.
अगं दिदे.
अगं ये देख.
दीदीचा हात लाल पडल्या तर. आणि आता आम्ही चालायला सुरुवात केली. मंदिर आम्हाला आमची दिसती. आम्ही रस्ता पण चुकलो आणि इथं येस्तवर आम्हाला लय अडचणी झाल्या. आता परत एकदा आम्हाला चालावं लागतंय रस्ता. कंबारटं गेलं सगळ्यांचं, माझं नाही गेलं. बादशाह आहे बादशाह आपण इथला. आलोय आता मामाच्या घरी. इथे पुढचं मामाचं घर. आणि रस्ता खराब असल्यामुळे दीदीचा हात लय दुखत्यात. पायल दीदी, भावना दीदी मागं चालते त्या, मी एकटा शेर पुढं चालतो या. आणि आता आई मामा ही सगळी इथंच आहे. ती दीदी गेली आता भुलीगत. पायल दीदी पहळ. आलोय आता आम्ही मामाच्या घरी. लुणा आलोय आम्ही तिघं. ती चारच्या पुढे येते ती बाकीची. मामाच्या घरात आता. आलो रस्ता चुकत गाडी पंक्चर करून आणि मामी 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 आधीच काढून बसल्या त्या. आली रिक्षा सुद्धा आता. मित्रांनो, खाताना बिताना ब्लॉगमध्ये नाही घेतलं, कारण की पप्पांच्या फोनला का चार्जिंग नव्हतं. आणि आम्ही का नाही येताना पण वाईच वेगळ्या रस्त्यानं आलो, घाटातनं बिटातनं तातवड्याच्या गाडी पळवत. आणि आजचा व्हिडिओ इथं संपला. लाईक, शेअर, सबस्क्राईब ध्यानानं करा. आणि आता लय दिवसानं ब्लॉग टाकलं ते समजून घ्या. आता तुम्हाला उद्याचा ब्लॉग पण दिसेलच. आमचं एक्स्ट्रा तास सुरू आहेत ते अजून शाळेला आमच्या 8 तारखेपासून सुट्ट्या लागणार आहे त्या, म्हणून माझं ब्लॉग येणार तर. पण ह्या महिनाभर आता सलग ब्लॉग येतात, ती तुम्ही बघत राहा.